नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी महेश्वरी गोखले. एक नजर आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. शाळा आणि वर्ग तुकड्यांना वाढीव टप्पा अनुदान देण्याच्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करावी, अन्यथा 10वी 12वीच्या पेपर तपासणीवर बहिष्कार टाकण्याचा विना अनुदान शाळा कृती समितीचा इशारा. Kolhapur महापालिकेचा नवा फंडा, 1 कोटी 32 लाख रुपये खर्च करून घेतला वॉटर स्प्रिंकलर टँकर. आता तरी हवेतील धुलीकण रोखले जाण्याची अपेक्षा. हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन नंबर प्लेटच्या सक्तीमधून वाहनधारकांची लूट. संपूर्ण देशात महाराष्ट्रात नंबर प्लेटसाठी सर्वाधिक दर. वन नेशन वन टॅक्स संकल्पनेला हरताळ. खंडपीठाच्या मागणीसाठी पदवीधर मित्र माणिक पाटील चुयेकर यांचं आमरण उपोषण. विविध व्यक्ती संस्थांकडून आंदोलनाला पाठबळ. लवकरच व्यापक बैठक घेऊन प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं पालकमंत्र्यांचं स्पष्टीकरण. आणि भीमा कृषी प्रदर्शनाची Kolhapur आतील मेरीवेदर मैदानावर उभारणी सुरू. शुक्रवारपासून 4 दिवस चालणाऱ्या भीमा कृषी प्रदर्शनाची जय्यत तयारी.